अजून अंतिम निर्णय झालेला नाही. पवारसाहेब, सुप्रियाताई, जयंत पाटील जो निर्णय घेतील तो मान्य. महायुती सरकारविरोधात जनतेत अंडरकरंट त्याला प्रज्वलित करणार, नव्या नेतृत्वाला संधी देणार, शशिकांत शिंदे यांची पहिली प्रतिक्रिया. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी पक्षाचे प्रदेशाध्यक्षपद जयंत पाटील यांनी सोडलं आहे. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला असल्याची माहिती समोर येते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष राहतील अशी शक्यता होती. जयंत पाटील यांच्या जागी शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्ष होणार आहेत. शशिकांत शिंदे यांनी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी प्रदेशाध्यक्षपदासंदर्भात अंतिम निर्णय झाला नसल्याचं सांगितलं आहे. मात्र संधी मिळाल्यास कोणत्या गोष्टींवर काम करणार असल्याचं देखील सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्षपद मिळणार असल्यासंदर्भातील एक बातमी प्रसिद्ध होताच शशिकांत शिंदे यांनी संवाद साधलेला आहे आणि यावेळी त्यांनी प्रदेशाध्यक्षपदाबाबत अजून नाव निश्चित नाही. पवारसाहेब, सुप्रियाताई, जयंत पाटील आणि पक्ष जो काही निर्णय देईल तो मान्य असेल. पंधरा तारखेला पक्षाची बैठक आहे, काही नावं चर्चेत आहेत, माझंही नाव चर्चेत आहे. ज्या वेळेला निर्णय होईल, निवड होईल त्यावेळेस निश्चितपणानं काम करू असंही शशिकांत शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
मीडियावर आदरणीय आमचे नेते जयंत पाटील साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर चर्चा सुरू झालेल्या आहेत. अनेक नावांच्या चर्चेमध्ये माझ्या नावाची चर्चा सुरू झाली आणि ही चर्चा होत असताना खरं म्हटलं तर माझ्या नावाची चर्चा होणं मी माझं भाग्य समजतो. सातारा जिल्ह्यातल्या एका सामान्य कुटुंबातला एका कार्यकर्त्याला शरद पवार साहेबांच्या सारख्या एका नेतृत्वाच्या पक्षाचं मला काम करण्याची संधी आणि त्या ठिकाणी मिळते, मी माझं भाग्य समजेन. यशवंतराव चव्हाणांच्या भूमीमध्ये परत एकदा अशा प्रकारचं काम करण्याची संधी देणारा एक कार्यकर्ता पवार साहेबांना त्या ठिकाणी जर मिळाली, पवार साहेबांनी दिली तर मी माझं भाग्य समजेल. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जर संधी मिळाल्यानंतर पक्षवाढीच्या संदर्भामध्ये प्रयत्न करणं एक आव्हान असणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने नेतृत्व करता, मी जिल्ह्याचा अध्यक्ष बनवतो, मी कामगार संघटनेमध्ये काम करतो, चळवळीचा कार्यकर्ता, आक्रमक आहे, आंदोलनं करतो आणि परिणामाचा मी कधी विचार करत नाही. त्यामुळे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.